माथेरान मिनी बसचे स्वप्न अकरा ऑक्टोबर दोन हजार आठला पूर्ण होत असताना अनेक संघर्ष, एक कहाणी सर्वांना ठाऊक आहे. बस सुरू होऊन सोळा वर्ष उलटले तरी मिनी बसचे रडगाणे केवळ घाटातील अरुंद वळणे हेच मोठी डोकेदुखी ठरते. माथेरानसाठी कोणतीही कामे विशेषतः प्रवर्गात पूर्ण होत असतात, तसेच काहीसे मिनी बसचे आहे. सध्या सुरू असलेली मिनी बस ही टाटा कंपनीकडून त्यावेळी माथेरानसाठी स्पेशल म्हणून बनवून घेतली होती, पण तीही आता सतत नादुरुस्त होत असल्याने येथील शालेय विद्यार्थ्यांचे, नागरिकांचे मोठे नुकसान होते. त्याचबाबत अनेक वेळा सोशल मीडियावर नागरिकांनी तीव्र प्रतिक्रिया दिल्या. कर्जत डेपोत तक्रारी केल्या, त्याची दखल घेत नवीन मिनी बस खरेदीसाठी आमदार महेंद्र थोरवे यांनी चोवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी मंत्रालयात पालकमंत्री उदय सामंत यांच्या दालनात बैठक आयोजित केली होती. त्यावेळी पालकमंत्री यांनी माथेरानसाठी दोन नवीन बस खरेदीसाठी जिल्हा नियोजन मंडळातून निधी देण्याची मंजुरी दिली होती. प्रस्ताव सादर करण्याच्या सूचना निवासी जिल्हाधिकारी रायगड योगेश म्हस्के यांना दिल्या होत्या, परंतु टाटा कंपनीने माथेरान घाटामध्ये सध्या सेवेमध्ये असलेल्या बसेस बनवणे बंद केले आहे. यामुळे महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी अशोक लेलँड कंपनीच्या बसेसची चाचणी घाटात घेतली, परंतु सदर बसची लांबी जास्त असल्या कारणाने ती घाटामध्ये नापास झाली. घाटामध्ये नऊ मीटर अथवा त्यापेक्षा कमी लांबीची व जास्त इंजिन क्षमतेची बस आवश्यक आहे, परंतु मागील एक वर्षात महामंडळाचे अधिकारी अशी बस उपलब्ध करू शकले नाहीत. मागील आठवड्यात दहा सप्टेंबर रोजी मनोज खेडकर यांनी निवासी जिल्हाधिकारी संदीप शिर्के यांची भेट घेऊन माथेरानकरता तातडीने नवीन मिनी बसेस उपलब्ध करून देण्याची निकड लक्षात आणून दिली. त्यांनी त्वरित एस टी महामंडळ रायगड प्रादेशिक कार्यालय अधिकारी घोडे यांना प्रस्ताव पाठवण्यासंदर्भात तोंडी सूचना दिल्या. त्याच दिवशी मनोज खेडकर यांनी घोडे यांची पेण येथील प्रादेशिक कार्यालयात भेट घेतली. घोडे यांनी दुसऱ्याच दिवशी राज्य परिवहन महामंडळाच्या मुख्य कार्यालयात पत्र पाठवून प्रस्ताव सादर करण्यात अनुमती मागितली. आज एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी एस टी महामंडळाच्या deputy general manager Shrimati Yamini Joshi यांनी मनोज खेडकर यांना माथेरान एस टी बस सेवेसंदर्भात चर्चा करण्याकरता रामवाडी पेण येथील प्रादेशिक कार्यालयात बोलावले होते. माथेरानसाठी दोन मिनी बसेस खरेदीचा प्रस्ताव पुढील आठवड्यात होणाऱ्या जिल्हा नियोजन मंडळाच्या बैठकीत घेण्याचे निर्देश deputy general manager Yamini Joshi यांनी या बैठकीत रायगडचे प्रादेशिक अधिकारी घोडे यांना दिल्या. त्यानुसार सोमवारी होणाऱ्या नियोजन मंडळाच्या बैठकीत प्रस्ताव सादर केला जाणार असून आजच्या बैठकीत मनोज खेडकर यांनी आयशर कंपनीच्या यावर्षी बाजारात आलेल्या नवीन बत्तीस सीटर बसेस घेण्याची विनंती केली. आयशर कंपनीच्या या बसेसची लांबी ही सध्या कार्यरत असलेल्या टाटा कंपनीच्या बस एवढी आहे.
तसेच त्याच्या इंजिनची क्षमता देखील तेवढीच आहे यावर सहमती झाली. त्यामुळे लवकरच आयशर कंपनीच्या बसची चाचणी घाटात घेण्यात येईल व त्यानंतर नवीन बस खरेदी केल्यावर माथेरानकरांना पुढील काही दिवसांतच मिनी बसची सेवा पूर्वपदावर येण्याची आशा आहे. आम्ही दररोज कर्जत ते माथेरान या बसनेच प्रवास करतो. त्याचबरोबर माथेरानमधून बरेच कॉलेज विद्यार्थी बसने प्रवास करत असल्याने बस असल्यामुळे आमचा प्रवास अधिक सुय सोयीस्कर झाला आहे. माथेरान गावातील सर्व गावकरी बसनेच प्रवास करण्याला प्राधान्य देतात. सध्या बस बंद असल्याने आम्हाला मानसिक, आर्थिक त्रासाला सामोरे जावे लागते. तरी लवकरात लवकर नवीन मिनी बसची सेवा सुरू करावी ही नम्र विनंती, असे विदुला गोसावी, सहाय्यक शिक्षिका यांनी बोलताना सांगितले.